चौदा जून या जागतिक रक्तदाता दिवसानिमित्त आता आपल्याकडे सध्या रेडिओ देवगिरीवर रक्तदात्यांकडून रक्तदानाविषयीचं हे विशेष महत्त्व देणारं असं अभियान आपण चालू केलं आहे आणि त्या अभियानाअंतर्गत आज रेडिओ देवगिरीच्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलं आहे एका महिला रक्तदात्यांना. दत्ताजी भाले रक्तपेढी येथे या महिला जवळपास तीस वर्षांपासून दर चार महिन्यांनंतर रक्तदान करत येत आहेत. तर या महिला रक्तदात्या म्हणून किती विशेष आहेत आज आपण जाणून घेऊया. आज आपल्यासोबत आहेत शीतल विनोद शेवतेकर या रक्तदात्या. वय वर्ष बासष्ट असूनही रक्तदान हे मात्र त्या नियमित करतात. शीतलताई, आपलं रेडिओ देवगिरीमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खरं तर रक्तदान ह्या विभागामध्ये महिला ह्या खूप कमी दिसतात आणि त्यातही तुम्ही इतक्या रेग्युलर बेसिसवर इतक्या मोठ्या प्रमाणावर रक्तदान करत आले आहात. आतापर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस वेळा आपण रक्तदान केलं आहे. तर ही प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली शीतलताई?
कसं आहे, रक्तदान करायचं पहिल्यांदा भीती वाटायची मला सुद्धा की हे रक्त, पण ज्यावेळी घरामधलेच दोन पेशंट त्या रक्तासाठी व्हायला लागले त्यावेळी इकडे जा तिकडे जा असं व्हायला नको होतं. मी ज्यावेळी म्हटलं की बाबा माझं रक्त चालतं का, ते म्हणे हो चालतं. भीती वाटते का, म्हटलं नाही. त्यावेळी रक्त देऊन जे घरातला पेशंट मी वाचवू शकले, त्याला त्याची गरज भागवू शकले, त्यानंतर मात्र मी मनाशी ठाण मांडलं की आपणही रक्तदान करत राहायचं. त्याच्यासाठी काय पाहिजे, तर आपलं हिमोग्लोबिन पाहिजे. साधारण महिलांचं हिमोग्लोबिन भरत नाही, पण मी स्वतः माझं हिमोग्लोबिन अगदी तसंच राहायला पाहिजे, साडेबाराच्या खाली न येता. मला पुन्हा चार महिन्यांनी रक्तदान करायचे. एकदा मी घरातल्यासाठी रक्तदान केलं, पण आता मी माझ्या समाजाचं काही देणं आहे, समाजासाठी मी काहीतरी माझं करू शकते, त्यासाठी मी रक्तदान रेग्युलर करते.
अच्छा.
आणि आता मी माझ्या मनाशी ठरवलं की आता माझं वय तर होतंय तिकडं, पण मी निदान एकावन्न वेळा तर करणारच, म्हणजे पासष्टच्या आधी तर करणारच. पण जास्त झालं तर मला खूप खूप आनंद असेल की माझं मी रक्तदान करू शकते म्हणून. मग
हो, आणि खरं तर तुम्ही अतिशय बरोबर विषय सांगितलात की महिला रक्तदात्या ह्या कमी असण्याचं कारण त्यांचं हिमोग्लोबिन हे त्या प्रमाणामध्ये नसतं. तर हे हिमोग्लोबिन व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी आपण काय दक्षता घेता?
माझ्या म्हणजे खाण्यापिण्याच्या असू दे सवय, रोज मी गूळ हा खाण्यामध्ये ठेवते. अगदी आता मला उद्या रक्तदान करायचं आणि आज मी काहीतरी खाऊन जाणार असं नाही, तर त्याच्यासाठी आपल्या खाण्यापिण्याच्या रेग्युलरच्या सवयी असतात. भिजलेले दाणे, गूळ, पेंड खजूर यासारख्या सगळ्या घरात सगळं असतं, पण महिला त्याकडं स्वतःसाठी म्हणून बघत नाही, दुर्लक्ष करतात. खरं तर महिला घराचा कणा आहेत, त्यांनी स्वतःच स्वतःचं रक्तदान करण्याच्या हिशोबाने नाही, पण हिमोग्लोबिन जर मेंटेन ठेवायचं असेल तर स्वतः या खाण्यापिण्याच्या चांगल्या सवयी लावून घरासाठी पण त्यांनी कराव्यात असं मला वाटतं.
आणि आपण समाजाचं देणं लागतो म्हणून रक्तदान केलं पाहिजे हा तर महिलांविषयी एक जनजागृतीचा भाग झालाच, पण याशिवाय रक्तदानासाठी तुम्ही जे स्वतःला निरोगी ठेवण्याचा एक वेगळा असा ध्यास घ्याल तर तो तुमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप लाभदायक असेल. जसं माझ्यासमोर शीतलताई आता बसल्या आहेत आणि त्यांनी त्यांचं आरोग्य उत्तमरित्या सांभाळून एक महिला रक्तदात्या म्हणून अठ्ठेचाळीस वेळा त्या सक्षमपणे उभ्या राहू शकल्या आहेत. तर हे त्यांचं योगदान त्यांच्यासाठीच नाही तर समाजासाठीच नाही तर त्यांच्या स्वतःच्या स्वास्थ्यासाठी सुद्धा खूप लाभदायक ठरलंय. ताई, तुम्ही जसं म्हणालात की खाण्यापिण्याच्या सवयी सुद्धा यामागे कारणीभूत असतात, तर महिलांनी याविषयी विशेष काय काळजी घ्यायला हवी?
महिलांनी स्वतःची काळजी घेताना घरामधल्या पालेभाज्या असू देत, नाही तर आजकालचे हे जे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये पालेभाज्या मला वाटतं मागच पडायला लागलेल्या आहेत. पटकन काहीतरी करायचं आणि खायचं, पण तुम्ही जे चौकस आहार होता आपला, पालेभाजी असू दे, फळभाजी असू दे, कोशिंबीर असू दे, हे सगळं ज्यावेळी तुम्ही नीट घ्याल आणि हे सगळं तुम्ही पॉझिटिव्हली खाल, नाही तर आता मला औषध म्हणून भाजी खायची असं म्हणून नाही खायचं, तर प्रत्येक गोष्ट ज्यावेळी तुम्ही पॉझिटिव्हली कराल त्यावेळी त्याचा चांगला फायदा तुमच्या शरीरावर होतो, मनावर होतो आणि तुम्ही त्याच्यामधनं तुम्ही तुमची तब्येत चांगली ठेवू शकता.
बरोबर. स्त्री हा फक्त समाजाचा नाही तर तिच्या कुटुंबाचा सुद्धा कणा असते असं तुम्ही म्हणाल्या आणि ते अगदी योग्य सुद्धा आहे. जर एक स्त्री संतुलित आहार घ्यायला लागली तर तर साहजिकच तिचं कुटुंबसुद्धा सकस आहाराकडे आपोआपच वळणार आणि त्याचा परिणाम असा होईल की आपला समाज हा एका स्त्रीच्या मागे किमान चार व्यक्तींच्या कुटुंबाचा सकस आहार म्हणजेच समाज हा पूर्णपणे निराग निरोगी किंवा आरोग्यदायी असा होईल. तर यामधनं फक्त समाजाला रक्तच मिळेल असं नाही, तर एक संतुलित आहार घेणारा, सकस असणारा, निर निरोगी असा परिवार तिथे उभा राहील. खरं तर बरेच जण असं सांगतात की आपण इतर गोष्टी जशा विकत घेऊ शकतो किंवा कारखान्यांमध्ये निर्मिती करू शकतो, तसं रक्ताबाबत नाही. रक्त हे केवळ माणूसच माणसाला देऊ शकतो आणि त्यामुळेच रक्तदाता हा किती महत्त्वाचा आहे ह्याचं महत्त्व जाणून घेणं ही समाजाची आजची गरज आहे. आपण बघतो की ॲक्सिडेंट्स आणि ह्या गोष्टींचं प्रमाण आता इतकं वाढलं आहे. जसं तुम्ही सांगितलं की पेशंटच्या एका अडचणीच्या काळात तुम्हाला ही जाणीव झाली, तर ही जाणीव अशी अडचण आल्यानंतर न होता आपल्या माध्यमातून लोकांना आधीच व्हावी आणि त्यांनी भरघोस असं रक्तदान करावं, जेणेकरून कुठल्याही पेशंटला, कुठल्याही भारतीय जवानाला कुठेही रक्ताची कमतरता भासू नये. आणि याकरताच आपण बऱ्याच ठिकाणी रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित करत आहात. म्हणजे आपण केवळ महिला रक्तदाता नसून रक्तदान शिबिरकर्त्यासुद्धा आहात. तर आपला रक्तदान शिबिराचा हा उपक्रम कुठून चालू झाला?
एकोणीसशे सत्त्याण्णवला घरामध्ये आम्ही सासऱ्यांचा, सासूबाईंचा जो वाढदिवस करायचो, तर त्यावेळी अशी एक कल्पना आली की आपण त्यावेळी जर रक्तदान शिबिर घेतलं आणि त्यामध्ये आपल्या परिवाराला जर आपण इन्व्हॉल्व केलं की हे आपलं शिबिर आहे, आपण घ्यायचं आणि त्यांनाही रक्तदानाची सवय लावायची. मग जागा कोणती करायची, तर डॉक्टर मनोज बेलसर यांचे प्रभाशी नर्सिंग होम म्हणून आमच्या घराच्या जवळ आहे. त्यांना एक शब्द टाकला, ते म्हणाले आनंदाने केव्हाही तुम्ही रक्तदान शिबिर इथं घेत जा. त्यानंतर आम्ही जवळपास पंचवीस वर्ष, तीस जुलै हा आमच्या सासऱ्यांचा नंतर मृत्यूचा दिवस होता, पण तेव्हा आम्ही ते रक्तदान शिबिर गेले पंचवीस वर्ष मी तिथं घेतलं.
अच्छा.
घेतल्यानंतर मी माझ्या परिवारातले माझे मुलं, नवरा तर होताच बरोबर, त्याच्यासाठी पहिले रक्तदान आम्ही आमचं करायचो. त्यानंतर मी माझ्या जावांना म्हणायची की अरे वहिनी तुम्ही करून बघा, अगं असं वजना बिजनाचा प्रश्न नाही, तुम्ही हिमोग्लोबिन. आणि ज्यावेळी माझं रक्तदान शिबिर आहे त्याच्या आधी मी महिनाभर प्रत्येकाच्या मागे लागलेली असायची, हां आलंय बरं का माझं रक्तदान शिबिर, हे खाल्लंय का ते खाल्लंय का म्हणून.
अरे वा.
त्यामुळं माझ्या जावा, माझ्या सुना आणि आता माझ्या घरातल्या माझ्या सख्या सुनासुद्धा त्यासाठी मी तयार करते आहे की नाही बाळा हे करायचं आहे, याच्यासाठी तुम्ही तुमची तब्येत चांगली ठेवा, म्हणजे तुम्ही सुदृढ तर बाकीचं सगळं सुदृढ. आणि तुम्ही एकाला मदत करतात हे फार मोठी गोष्ट आहे आपल्या दृष्टीने, की आपण एखाद्या कुणाला तरी रक्त दिल्यानंतर त्याची काय हे असते ना चेहऱ्यावरचं, किंवा त्याला रक्ताची बॅग जरी मिळाली तर त्याला वाटतो माझा पेशंट घरी गेलाय आता.
हो.
ही एक मनाची जी एक हे खूप चांगली आहे ती.
बरोबर. तुम्ही जसं म्हणाल्यात की तुम्ही सासऱ्यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी रक्तदान शिबिर घेता, तर खरं तर मुलगा हा आपल्या वडिलांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी असं काही करेल ही एक गोष्ट वेगळी असते, पण सून ही हा पण सामाजिक विचार ठेवून सासऱ्यांविषयी हा रिस्पेक्ट ठेवून जर हे काम करते आहे तर फक्त रक्तदानच नाही तर समाज आणि बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत की तुम्ही स्वतः रक्तदात्या असून सासऱ्यांच्या स्मृतिदिना दिवशी सुद्धा तुम्ही घरातल्या इतर महिलांना सुद्धा प्रिपेअर करत आहात, तर ही खरोखरच सामाजिकदृष्ट्या खूप मोलाची अशी कामगिरी तुम्ही करत आहात.
हो.
आणि ह्या रक्तदान शिबिरामध्ये मग नंतर तुमच्या परिवाराने पण तुमचा पाठिंबा दिला का ताई?
अगदी बरोबर. आतापर्यंत असं कधी झालंच नाही आहे की काकूचा फोन आला किंवा जावेचा फोन आला आणि आज रक्तदान शिबिर आहे आणि आपण गेलो नाही. आजही ते वाट बघत असतात की अरे तिचा फोन कसा नाही आला. आता मी फोन का करत नाही की तुम्ही तुमचे किती प्रिपेअर झालेले आहेत, तुम्हाला आठवण आली पाहिजे की अरे तीस जुलै आली आहे, आपल्याला रक्तदान करायला जायचं आहे, हे त्यांना आठवण यावं म्हणून मी शक्यतो फोन टाळते.
बरोबर.
वेळेवर करते सगळ्यांना फोन, येतात सगळेजण, रक्तदान होतं आणि अगदी व्यवस्थितशीर असतं, म्हणजे हसून खेळून असतं की त्याचं टेन्शन न घेता त्या सगळ्या गोष्टी सगळेजण करत असतात ते.
म्हणजे एक महिला रक्तदाता ही रक्तदानाविषयी किती जनजागृती करू शकते याचं तुम्ही उत्तम उदाहरण आहात आणि त्याबद्दल आम्ही मनापासून तुमचं कौतुक करतो ताई.
धन्यवाद.
आता यामध्ये मला अजून एक विचारावंसं वाटतं की जसं तुम्ही रक्तदान शिबिर चालू केलं, तुम्ही स्वतः अठ्ठेचाळीस वेळा रक्तदान केले, म्हणजे वयाच्या बासष्टाव्या वर्षीसुद्धा तुम्ही इतक्या फिट आहात, तर तुम्ही महिलांना ह्याच्यामध्ये येण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी म्हणून काय संदेश द्याल?
सर्व महिलांना मी एकच विनंती करेल की तुम्ही फास्ट फूडच्या जमान्याशी कम्पेअर करू नका. तुम्ही घरामध्ये सकस आपल्या हाताने बनवलेला चांगला आहार घ्या. बाहेरच्या खाण्यामध्ये काय टाकतात काय नाही आजकाल त्याचं काही हे नाही आहे. तुम्ही घरातलं करून ज्यावेळी खाल त्यावेळी तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टी पण त्याच्यामध्ये येणार नाहीत किंवा सकस आहार जो आहे तो आपण आपल्या पूर्वीसारखं सकस अन्न तर भेटत नाही आहे, पण जे भेटतात तेच तुम्ही चांगल्या पद्धतीने करून घरात खाऊ शकता.
हो.
तुम्ही खाल्लं, तुमच्या परिवाराला सुद्धा ते हे करू शकतात. आणि मी तर म्हणेल प्रत्येक महिलांनी निदान सकाळी उठल्यावर आपल्यासाठी चार फे भिजलेले दाणे, गूळ रेग्युलर खा, असं मनाशी ठाण मांडा की आता चार जाऊन चेक तर करून या तुमचं हिमोग्लोबिन किती वाढलंय. कारण हिमोग्लोबिन कमी आहे, वजन कमी आहे हे म्हणण्यात धन्यता मानू नका. वजनावर किंवा याच्यावर हिमोग्लोबिन नसतं, ते तुम्हाला तुमचं मेंटेन करावं लागतं. खाण्यापिण्याच्या चांगल्या सवयीवरच ते होतं की मी आज हे केलं ते केलं असं म्हणून ते मेंटेन राहत नाही माणसाचं. त्यासाठी तुम्ही तुमच्या चांगल्या सवयी खाण्याच्या ठेवल्या पाहिजे म्हणजे.
हो.
हं.
आणि खरं तर महिलांना या निमित्ताने मलाही असं सांगावंसं वाटतं की तुम्ही संपूर्ण कुटुंबाची जरी काळजी घेत असल्या तरी सगळ्यात आधी आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं आणि त्यानंतर समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून समाजाला केवळ आपण रक्त देऊ शकतो ही तरी भावना आपल्या मनामध्ये प्रत्येक महिलेने जपायला हवी. आणि तशाच भावनांनी परिपूर्ण झालेल्या अशा शीतलताई आज आपल्यासोबत आहेत आणि त्या त्यांचा अनुभव याकरता शेअर करीत आहेत की त्यांना पण ही मनापासून इच्छा आहे की प्रत्येक महिलेनी निदान वर्षात एकदा तरी रक्तदान करावं. आणि याचकरता आज आम्ही खास महिला रक्तदात्या म्हणून यांना आमंत्रित केलं आहे. शीतलताई, या निमित्ताने अजून एक गोष्ट मला खूप महत्त्वाची वाटते की रक्तदान हा बऱ्यापैकी पुरुष करतात आणि पुरुषांचं वर्चस्व जिथे आहे असा भाग आहे, त्यातही तुम्ही स्वतः इतक्या इन्व्हॉल्व कशा होऊ शकल्या किंवा तेव्हाही तुम्हाला थोडा टफ टायमिंग गेला असणार आहे, तर याबद्दल आम्हाला सांगावं.
नाही, या बाबतीमध्ये मला घरामधनं माझ्या मिस्टरांचा इतका सपोर्ट होता की म्हणजे आज जरी मी म्हटलं की अहो मला चार महिने झालेत रक्तदान करायचं आहे, तर ते स्वतः म्हणतील चल मी जाऊन येऊया, तुझं हिमोग्लोबिन असेल का? मी म्हणते नाही, आज शंभर टक्के भरणार आहे. मला ते स्वतः म्हणजे घेऊन जातील. रक्तदान केल्यानंतर तेवढंच मला चांगला सपोर्ट त्यांचा असतो. त्यामुळे मला कधी अशी घरातनं अडचण नाही आली. आता कधीतरी मला रक्तदान करायचं आहे, कधी घरात कुणी नाही, मी एखाद्या सुनेला पटकन हे चला जायचं आहे का रक्तपेढीला. आणि मेन रक्तपेढीशी माझं जे नातं आहे ना, तर ते एक परिवार घरासारखं झालेलं आहे. त्यामुळे आपला सहज मी फोन करेल, कोण आहे तिथं, मी येते बरं का, बस एवढंच. तिथं गेल्यानंतर त्यांचं जे स्वागत करण्याची पद्धत म्हणा किंवा हसतमुख सगळे रक्तपेढीतले जे आहेत, मला चार महिने झाले की त्यांना भेटायची एवढी उत्सुकता होती की नाही आता आपण जायला पाहिजे, भेटायला पाहिजे आणि आपलं जे काय आहे ते करून यायला पाहिजे. असं मला प्रत्येक वेळी म्हणजे चार महिने होत आले की मला बरोबर आठवण यायला लागते त्या गोष्टीची, कारण चार महिने झाले तर आपल्याला जायचं आहे. कारण आता त्यांनी सांगितलं आहे की दर चार महिन्याशिवाय रक्तदान नाही, त्यामुळे चार महिने वाट बघावं लागते मला.
हां,
आज केलं आजचा आनंद आजच, पुढच्या आनंदासाठी मी चार महिने वाट पाहते. जायचं असलं तर मग अगदी जाणार आणि करून येणार मग रक्तदान.
म्हणजे रक्तदान केल्यानंतर जे समाधान तुम्हाला मिळतं ते सगळ्यात अप्रतिम आहे.
मला खूप समाधान मिळतं. अगदी अगदी.
आणि दर चार महिन्यांनी तुम्ही जे हे रक्तदान करता त्यामध्ये पहिले असं होतं की एक बाटली रक्तदान केल्यानंतर एका पेशंटचा जीव वाचायचा, पण आता यामागे काय संकल्पना आहेत?
नाही, आज कसं झालंय आता विज्ञान एवढं पुढं गेलेलं आहे की त्याच्यामधनं काय काय आता एका माझ्या बॉटलमध्ये चार वेगवेगळे जणांना मी रक माझं रक्त देऊ शकते. त्याच्यामधनं ते काय प्लाझ्मा वेगळं काढणार, पांढऱ्या पेशी, लाल पेशी असं वेगळं वेगळं काढून हे होतं. मलाही त्याबद्दल जास्त माहीत नव्हतं, पण जेव्हा मला हे कळलं की अरे माझी एक बाटली जर चार जणांना हे होते तर मग खूपच चांगलं आहे अजून. म्हणजे आधी एकाला समजा मदत होत होती माझ्या रक्ताची, आता चार जणांना होती ती. आणि हे जेव्हा मी रक्तपेढीत जाते, तिथले डॉक्टर लोक ते सगळे सांगतात, तेव्हाच ह्या गोष्टी कळल्यात मला. आणि त्या
अगदी बरोबर. म्हणजे आपण वर्षात एकदा जरी रक्तदान केलं तर त्या रक्तदानामुळे किमान चार जणांचा जीव हा वाचतो आणि चार जीव वाचण्यासाठी आपण फक्त वर्षातून एकदा रक्तदान करावं असं आवाहन मी सर्व महिला रक्तदात्यांना करते आहे. जागतिक रक्तदाता दिवसानिमित्त मला अजून एक विचारायचं आहे की आपण दत्ताजी भाले रक्तपेढीबद्दल थोडीफार माहिती आमच्या श्रोत्यांना द्याल का?
एकोणीसशे एक्क्याण्णवपासून जवळपास र दत्ताजी भाले आणि आमचा चांगला संबंध आला की माझ्या मैत्रिणीकडे पूर्वी तिथं कॅम्प व्हायचा. तिथं गेल्यानंतर मी पहिल्यांदा तिथं रक्तदान केलं. त्याच्यानंतर औरंगाबादमधल्या जवळपास पाच ते सहा ब्लड बँक आहेत की इमर्जन्सीमध्ये कधी मला असं वाटलं तर मी केलेलं आहे तिथं रक्तदानसुद्धा. पण ह्या याच्यामध्ये मला एक अगदी पहिली आणि शेवटची जर आवडली असेल तर दत्ताजी भाले रक्त केंद्र, तिथली स्वच्छता असू दे, तिथल्या माणुसकी एक जो प्रकार आहे, किंवा मी म्हटलं ना मला घरच्यासारखं वातावरण फक्त त्याच रक्तपेढीत भेटलं. मी अर्ध्या रात्री जरी गेले किंवा माझा मुलगा जाऊ दे, कुणी जाऊ दे, इवन माझ्या घरात कुणी पेशंटसाठी येतात आजकाल, अहो वहिनी तुमच्या ओळखीचे असले तर सांगा.
अच्छा.
मी इतकी बिंदास जसं घरात एखाद्या बहिणीला भावाला फोन केला तसं केलं आणि सांगते की अगं असं असं आहे, तुमचा काय हिशोब असेल काय असेल ते करा, पण त्याला रक्त जरूर द्या. कारण रक्त देणं त्यांनाही एवढा विश्वास, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं विश्वास हा त्या रक्तपेढीचा माझ्या मनामध्ये एवढा आहे की मला असं वाटतं की मी तिथंच करावं आणि तिथंच करत राहीन रक्तदान.
शीतल शेवतेकर ताई यांचे रेडिओ देवगिरीकडून मी मनापासून आभार मानते. धन्यवाद ताई की आपण आपला अमूल्य वेळ मला इथे आज मुलाखतीसाठी दिला. खरं तर शिकलेली आई घरादाराला पुढे नेई असं आपण ऐकतो, पण तुमच्याकडनं मला ही जी माहिती मिळाली आहे की निरोगी महिला ही संपूर्ण कुटुंबाला नाही तर संपूर्ण समाजाला पुढे नेऊ शकते. तर आपलं आरोग्य जपा आणि महिलांनो आपणही रक्तदान करा. धन्यवाद. आणि जर आपल्याला ह्या मुलाखतीनंतर मनापासून रक्तदान करण्याची इच्छा झाली असेल तर आपण संपर्क साधू शकता दत्ताजी भाले रक्तपेढी, डॉक्टर हेडगेवार रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथे.